पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. मधील नूतन विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी अक्षर गणेशातून पर्यावरण संदेश दिला असून विद्यार्थ्यांनी साकारलेल्या अक्षर गणेश चित्र प्रदर्शनाचं आयोजन आज करण्यात आलं होतं. छत्रपती शिक्षण मंडळाच्या नूतन विद्यालयात विद्यार्थ्यांनी गणपती सुट्टीत स्वतःच्या नावाचा अक्षर गणेश तयार केला. त्यावर पर्यावरणविषयी झाडे लावू झाडे जगू, मी पर्यावरण स्नेही, स्वच्छ भारत आरोग्य संपन्न भारत, प्लास्टिकचा वापर टाळा, निसर्ग माझा मित्र करू कमी आरोग्याची मिळेल हमी, पर्यावरण संवर्धन काळाची गरज, कापडी पिशवी घरोघरी पर्यावरण रक्षण करी असे सामाजिक संदेश देणारे घोषवाक्य लिहिली. या स्तुत्य उपक्रमासाठी शाळेचे कला शिक्षक श्रीहरी पवळे यांनी मार्गदर्शन केलं. विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या अक्षर गणेश प्रदर्शन शाळेच्या हॉलमध्ये भरवलं असून या प्रदर्शनाचं उद्घाटन शाळेच्या मुख्याध्यापिका रेश्मा सय्यद यांनी केले. विद्यार्थ्यांनी तयार केलेले स्वतःच्या नावातून अक्षर गणेश अतिशय कल्पकतेने तयार करून सुरेख रंगसंगतीत रंगकाम केल्याबद्दल शाळेच्या मुख्याध्यापकांनी विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. हे प्रदर्शन पंचवीस तारखेपर्यंत शाळेतील विद्यार्थी, पालक, परिसरातील हितचिंतक यांना पाहण्यासाठी सुरू ठेवण्यात येणार आहे.